दहा टक्के ओबीसी आरक्षण घेतलं शिवराव काय हरकत असं काय म्हणत जे ओबीसी आरक्षण दहा टक्के येणार आहे ते शिवकरायला हरकत का ते ओबीसीच झाला मग सगळे सगळ्यांचं राहतं काय बोलता ते बघू त्या टायमाला मला वाटलं आम्ही शिल्लक राहिलो तर ते सगळ्या जातीसाठी नुसतं मराठ्यासाठी नाही नाही पण त्याचा प्रश्नच येत नाही ना म्हणजे जर तुम्हाला दहा टक्क्यातलं आरक्षण पन्नास टक्के चे कॅप होत नाही त्याच्यापासून नाही हटू शकत त्याच्यापासून मी हटू शकत नाही ओबीसी आरक्षण आणि सगळ्या सोयरींच्या मागणीपासून हटू शकत नाही प्रश्न एवढाच आहे ते सगळ्यांना घ्यायचं नाही ते दोन अडीचशे जणांसाठी त्यांनी त्यांच्यासाठीच मरमर चालली ते मान्य करा म्हणत ना करतो पण ते दहा टक्के ओबीसी आरक्षणा घेणार नाही कारण ती आमची मागणीच नाही आमची मागणी ओबीसीतून सगळ्याची त्यामुळे तिच्यापासून आपण हातच नसतो ते दोन तीन लोकांची मागणी आणि दोन अडीचशे लोकांना तेवढ्यासाठी त्यांच्याच कल्याणासाठी म्हणतोय की उभणारे त्यापेक्षा मागास सिद्ध झाली पन्नास टक्क्याच्या आत घ्या ओबीसी आरक्षणात त्यांचं कल्याण होईल मी हटत नसतो पण मान्य करायचे विषय त्यांचा तर मी ते दहा मान्य करतो पण त्याला ओबीसी आरक्षणात घ्या सगळ्या सोयापासून आणि ओबीसी आरक्षणापासून जेल नाही कुठं टाकलं तरी मी हटत नाही म्हणजे नाही राजकीय आरक्षण नाही हा कळीचा मुद्दा तुमच्यासाठी असा आरोप होतो काय राजकीय आरक्षणाचा विषय दहा टक्केच नाही त्याच्यासाठी नाही म्हणत जे ओबीसीना फायदे आहेत ते मराठ्यांना झाले पाहिजे कारण मराठा सुद्धा ओबीसीचे कोणबी आणि मराठा एकच माझ्या मग मा गोरगरीब मराठ्यांच्या पोराला केंद्रातही फायदा झाला पाहिजे केंद्रीय नोकरी मिळाल्या पाहिजे केंद्रीय पॉलिसी मिळाली पाहिजे आणि राज्यातही मिळाला पाहिजे तो आमचा आहे आमच्या लेकरांनी मराठी मोठं होऊ नये का, का होऊ नये मान्य करायचा विषय गपलत नको दहा टक्के मान्य करायचे विषय मान्य करतो ओबीसी आरक्षणात दहा टक्के घ्या की आपोआडवा तिकडं बॉम्बला नातेचं कल्याण होईल ना मी उत्सुक बोललो तुमच्या नेत्याला आणि त्या पक्षाला तर एवढं जी व्हायला लागलं बोला जरा महागिथ झाली मराठ्या जात ओबीसी आरक्षणात आणला वाढवा की आपला मोदी साहेबांडे सगळे वाढवा ना दोन जाणार होईल ना ती पण आमच्या मागणीपासून मी नाही आठवत ओबीसी आरक्षणातून सगळे सैन्यांची अंबर ठाम मोरुस्त केंद्र सरकारला तयार नाही मारता का मराठ्याला आढळ ना आहे अनेक जाऊ इकडं काय तयार करतो जाय ना तिकडं आता ना केंद्रातल्या सगळ्या राज्यातल्या चा लोकांचं चांगलं होऊ द्या पोर घ्या हे झाले दोन अडशे घेते महाराष्ट्रातले बाकीच्या राज्यातले सगळे लोक घेतले होऊन द्या पंधरा सोळा राज्याचं कल्याण तिथं कसं दुखत पण दुख आमच्या दु। वेळेला त्याला बोलल्या पायऱ्या बोलतो चांगलं पोराचं पिढ्या ना फारच ते बघ ना आधी मी का जाणून बुजून बोलत नाही सांग झालं मला यार काढायला लागले तर मला ह्यात काढायला लागले तुला मंत्री करते तुला आमदार करते तो होशी नाही जात लागते ना वय लाग वाट लागली इकडे वाट पूर काळी लागली त्या पोरांची माहिती तुम्हाला काय बोलायला लागला फडा फडा बोल ना तिकडं माग असेल तर जात झाली ओबीसी विशा रक्षण अटके घ्या बघ मराठी मी तू आहे माझे साहेब मराठीत लांब जात नसते मराठी लढतोय तुम्ही मराठीला बर्बाद करून टाकले लक्षात असू द्या ओ बी शारशनापासून हटतच नाही बटन दोन दिवसापासून तुम्ही सरकारपेक्षा जास्त मराठा आमदारांवर जास्त नागपूर्वचा कारण ते कसं या काय वाईट केलं गोर घरी मराठ्यांची पोरं मोठी होती त्याचा राजकारण्याच होणार नाही का काय सगळ्यात आधी फायदा हे उचली ते साहेब हे जरी आज खडपड करीत असले ना सगळ्यात आधी हे ओबी शारसनाचा फायदा उचलते सगळ्यात आधी आम्हाला माहिती आहे ना होईचं कारण सगळ्याची यादी या जो हित केला घरातच चिट सगळ्या योजना मराठीच्या आली आणि खोट बोलत नाही सगळं ताजी लाभ हे उचलतील सगळा सगळा म्हणतो तुम्हाला सामाजिक राजकीय सगळा आज उचल अरे थोडी तर भान ठेवा जातीचं कल्याण होईल बोललो तुमच्या पक्षाला बोललो तुमच्या नेत्याला बोललो तुमचे जात मला मोठं करतील पण इकडं मतदान देऊ तिच्या कोण बोला ना करा सगळ्या सगळे सोयरीच्या अंबलबाजीवर एवढं लागलं आयुष्याचं पिढ्याचं कल्याण होणार आहे मराठ्यांच्या पोराच हेच मराठी बघते माझे साहेब मराठी शांत नाही झाले बघायचे तू तुम्हाला शांत झालेत का नाही झाले मराठी ऐकते तुम्ही काय काय करायला लागला यासाठी इकडे आणली विषय करायच बोल काय मायाजो हा कोणाचा पाठी तुम्हाला चौक झाली अधिवेशनात सुद्धा गरज नाही कॅबिनेटने जरी मंजुरी दिली तरी उद्या सकाळी काय झाला बोल कारण कायदे तंद दुरुस्ती करायची दोन, दोन हजार एक दोन हजार आणि दोन हजार एक च्या ओबीसीच्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करायची गेला मराठा समाजात सध्या सतत सांगतोय सहा लाख सगळ्या वगैरे आरक्षणा किती सोपी प्रक्रिया आहे करायची नाही पन्नास टक्के मराठी करून टाकायची मागास सिद्ध झालं म्हणून एकीकडून सांगायचं एकीकडून आमदार विरोधात बोलायला लावायचं नेत्याला बोललो तुम्हाला नाही आमदार मंत्र्यांना तुम्हाला नाही तुमच्या नेत्याला बोललो कारण किंवा राज्याचा प्रमुख आहे ना बोलायच त्याला घरी त्याला जा घरी म्हणा त्याला तुला बोलतो नाही तर काहीच नाही तुला बोला काय समजा राज्याचा मालक आहे तू म्हणून बोल नाही तुला दोन्ही दाबी घेत तू गलत माणसाला तुम्ही गलत माणसाला खेळला दादा आतश टाकून त्यातून बघू काय बघ तो माझ्या गोरगरीब जातींसाठी मला आरक्षणा मरायला सुद्धा तयार आहे पण हो विषय पासून आणि त्या सगळ्या एक इंच भेटत नाही मी मंडप काढतो अरे इतके खालचे विचार <coughs> गृहमंत्र्याचे एवढी खुंडस मराठी आणि मराठी आमदार तिकडून बोलते अरे तुम्हाला बोलल्यावर मला बोला तुम्हाला बोललो का तुमच्या जातीसाठी लढतो तुमच्या लेकरासाठी लढतोय मराठीच मराठी बोलायला लागले काय वाईट मागणी केली मराठ्यांना गोरगरी मराठीचा वाटवळ करायचं काय मराठीच्या आमदारला खासदार सुद्धा फडफड करायला वीस वीस वर्ष झालेत मराठ्यांच्या जीवाड निवडून येते फडफड लावली का मुळे तुम्हाला हे दिवस येईल गाड्या फोड्या खासदार तुझ्या आणायला लागले सध्या मुळे तुम्ही चटणी अन्न पाण्याला लागलेला आणि आता बोलता नेत्याच्या बाजूने सांग ना नेत्याला जाऊन की मराठा मागास झाला पण घ्या चला दिल्लीला सगळे मोदी साहेबाकड हे दोन अडीचशे लोक नाही पाहिजे ते फक्त मान्य करायचे विषय मी ते करावं म्हणून याच्या अगोदरच काय स्टेटमेंट माहिती का मुद्दाम पत्रकार परिषदेत यावेळी देवेंद्र फडणवीस साहेब मध्ये अहो इतक्या झटपट विधानसभा अध्यक्षांनी लगेच मंजुरी पण दिली त्यासाठी झटपट आणि लगेच खाली टाळ्या वाजून त्या बाकडं ठोकून लगेच सगळ्यांनी एकमत बी दाखवलं आणि त्याच्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं सा बी विधानसभा अध्यक्ष महोदय तुम्ही जी अंमलबजावणी केली जी मंजुरी दिली त्याची तातडीने अंमलबजावणी होईल आता थोडा माग जा मला वाटतं अंदाजे हिवाळी किंवा पावसाळी अधिवेशन मुंबई सुरू होत त्यावेळेस जयंत पाटील साहेबांनी आणखी नेत्या मला वाटतं कोणीतरी मागणी केली होती मला वाटतं स्थापना तर त्यावेळेस याच देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं पोलीस बांधवांचा व्यवस्थित रिपोर्ट आलेला आहे यासाठी स्थापन करण्याची आवश्यकता नाही पण सभागृहाचं जर म्हणणं असलं तर यासाठी स्थापन करू पण पण पोलीस अधिकाऱ्यांचा असं म्हणणं आहे आम्ही सखोल चौकशी केलेली आणि काही आवश्यकता या ची नाहीये तसा आवाज मला प्राप्त झाला मागच्या दिवस ते मला ढेकायला बाहेर आणि आता या काय की मी दहा टक्के स्वीकारिना तू केसेस करायला लागला व वा, सगळे सोयीची अंमलबजावणी करीना म्हणून मी फळाफळा बोललो एक शेतकऱ्याचा पोरग आहे बोललो तर तो एस या टी स्थापन केली स्वतःच्या स्वार्थासाठी मराठ्यांच्या जातीच्या मुंडक्यावर पाया द्यायला निघालास मला मधीच टाक का लाट काय असते कळत चला भाऊ धन्यवाद पटेल ते सातत्याने तुमच्यावर ते आरोप करतात की तुम्ही एकेरी भाषा वापरता त्यांना रप बोलता त्यामुळे ते तुमच्यावरती आरोप टीका करतात तर त्यानंतरही तुम्ही त्यांच्याबद्दल एकेरी भाषेचाच वापर करता कोणाला कोणाला एकेरी खडूस असतील मुख्यमंत्री असतील आव जाऊ बोलले होते सगळे सोयी चांगलं रोज आऊ जाऊ करतो खोटा ठोकून फुलाय मोठा आणि आओ जाओ आव प्रामाणिक माय बाप म्हणून काम करावं पुन्हा जे प्रेक्षा माध्यमातून तुम्हाला शब्द देतो चला तुमचं मन नसेल तुम्ही सगळे सोयी चांगल करा तुमची आमची दुश्मनी नाही हेच मराठीतून अड्ड्या घेऊन नसते शब्द आहे हेच मराठी डोक्या घेऊन नसतील सगळ्या वेळेच्या अंमलबाजीने करा केस मागे केस मागे घ्या हैदराबाद हो म्हणले ते घ्या आणि विशेष शिंदे समितीची मुदत वाढवा मराठी डोक्यात घेऊन नसतील तो आणि ते नुसतं मराठ्यासाठी नाही सगळ्याच वेळेला सगळ्या जाती धर्मांसाठी सगळ्या जाती धर्मातले लोक त्याचा फायदा घेणार आहेत ज्यांचे ज्यांचे सोयरे त्या आरक्षणात आले नाहीत त्यांच्यासाठी आणि ते तुम्हीच केले तुम्हीच केले तुम्ही पाहिजे के था मी म्हणलं हो झालाच झाला काय तयार झाले उद्या सकाळपासून आवाजाऊ शाव बोलतो याला रोज आवाजाव बोलत म्हणजे जाना कापायच्या इत्यास्थाने आपण काय चूक करतो काम तसं करा तुम्ही मायवाला काम तसं करा शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे शिंदे साहेबांना आमची विनंती तुम्ही स्वतः अंमलबजावण्याचा शब्द दिलेला आहे मराठ्यांचा विश्वास तुमच्यावर आणखी नाही ढळलेला नाही तुम्ही त्याची अंमलबजावणी करा आणि शिंदे मराठ्यांना अपेक्षा टक्के ही विनंती तुमच्या भाषेमुळे आधी छगन भुजबळ यांना त्रास झाला त्याला काय त्रास होतोय त्याला त्याचा आता सुद्धा तुमच्या भाषेवर बरेच टीका टिप्पणी होतात का नेमकी तुम्ही अशी भाषा वापरता तुमचा हा स्वभाव आहे बोली वाजता अरे बाबा त्याच्याकडून ही मी शेतकऱ्याचा पोरग ये मला शुद्ध येत नाही शुद्ध बोलव्ह मग दाखवून मग चालू आहे काय तसा पण कायद्याला धरून येत फक्त शब्द मराठ्याचे मराठी भाषेचे पण ते कायद्या धरून त्यातला कायदा सुरू असताना तर आंदोलनाची तरी चल नसतो हेही सांगतो तो मला कायदा धरून येत फक्त हे आता मी ग्रामीण भागात राहिलेलो तसा आहे आणि त्याला कसा त्रास होतो सुर। ते या नाव काढत नाही त्याला कसा त्रास पण तुम्ही इकडं दोन नेत्यांमध्ये पक्षपात करताय पाटील एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस शिंदे साहेबाबद्दल विश्वास आहे आदर आहे असं म्हणता देवेंद्र फडणवीसला मात्र तुम्ही भाषेत बोलता दो दोन नेत्यांबद्दल तुमचे असं वागणं वेगवेगळे का बरं सहा महिन्यात बोललो का नाही एक, एक शेतकऱ्याचं पोरग गोर गरीबासाठी लढत एका अधिवेशनात यासाठीची गरज नाही आणि दुसऱ्या अधिवेशनात खुन्नस मराठ्यांविषयी काढायची मी काटाय मराठ्यांचा त्यांचा मारला काढायचा याला जेलमध्ये टाकायचं याला सडाला लावायचं नसता दहाटके मान्य करा ही भूमिका बरी का मान्य न्यायालय सांगतो रास्ता रोप करायला तुम्हाला अधिकारी शांततेत करा आणि तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकारी तसा निकाले तरी दुसऱ्या दिवशी सकाळी गुन्हे दाखल होते राज्यभर होती आम्हाला मान्य न्यायालयाने तेरा मार्च तारीख दिली याने ऍडव्होकेट जनरल सराफ साहेब उभा करून गृह मंत्रालयानं विधी व न्याय विभागानं मंत्रालयानं उभा करून तारीख तीवीस घेतली फेब्रुवारी का बर याला नेतृत्व म्हणत का याला मायबाप म्हणत आमच्याकडून कशी अपेक्षा करता तुम्ही तुम्ही काम तसं करा आयुष्यात आम्ही तुम्हाला आर तुरबो बोलणार आयुष्यात तुमचं आमचं काय शेत्रतो आहे का वडोरी आमचं शेत्रत आहे का तुम्ही काम तसं करा तुम्ही खुंडच दाखवायला मुंबईने निघाल बंदू का टाकल्या ती फुगे फोडायची आताच ते गारीवारी येत नारा जवळ आणि मी काच नाही मी जातीसाठी उभा आयुष्य अर्पण केलं माझ्या कुटुंबासाठी सुद्धा वेळ दिला नाही सगळं कुटुंब कुटुंबाची रात्रांगोळी गेली माझा समाज कुटुंब आहे मी मराठी भेट असतो का जेलला टाका नाही कुठं टाका मा घरी आलं तरी इतकेच तूर भर आयुष्य भर आणि मराठी काय असते तर लाट काय असते तुम्हाला मग कळत तुम्हाला आणखीन मी सांगतो मी संधी आता तुम्ही गेलेली नाही सरकारला सगळं माय बाप म्हणून जनतेच पाचवावं लागतं एवढं मोठे पण अंगात लागतं आणि ते दाखवा सगळे स्वारी कांबल बजे करा हेच मराठी तुम्हाला धक्क्याला करून धन्यवाद झालं हे प्रश्न आहे जगतर राणापट भाजपचं टार्गेट मुख्यमंत्री शिलदे आहे वेगवेगळे फक्त लिहिलं तर भाजपचे टार्गेट मात्र मुख्यमंत्री शिल नाही काँग्रेस प्रदेश प्रदेशातील राणापुचा नाही राजकारणावर नाही बोलणार मी फायदा उचल येणार ना नाही मला काँग्रेस मधला बोलला कधी मी विजय वळंटीवार साहेब बोलले होते मी नाही सोडलो काँग्रेस बोललो मी सोडत नाही राष्ट्रवादी बोललो सोडत नाही शिवसेना बोललो आरक्षणाची होत नव्हतं शिवसेना असू दुसरी शिवसेना शिंदे शिंदेसाहेब सुद्धा बोलल्या भाजप नाही मराठा आरक्षण आणि माझ्या मराठी विषय बोलला मला हे माझा माझा पहिल्यापासूनचा प्रामाणिकपणा समाजा समाजावरचा निष्ठा मला समाजाबद्दल आणि छत्रपती बद्दल बोललं की सहनच नाही मग मला फासावर जायची वेळ आली तरी चाल तुम्ही माझ्या समाजाविषयी बोला तुम्ही समाज म्हणून समाजाच्या पाठीशी उभारा समाजाचं चुकत आणलं तर कानाला बंदा समाज मागणी करतो त्या लेकरांचं वाटलं व्हायला लागलं की ओबीसी आणि कुणबी आणि मराठा एकच हे केंद्रापासून राज्यापर्यंत मराठ्याच्या पोरांना आरक्षण म्हणून कल्याण होणार आहे आणि तुम्ही नेत्या कोण बोलता त्याच्यामुळं पटोले साहेब काय म्हणले ते राजकीय बद्दल मी नाही बोलणार उगत आमच्या कोण बोलले म्हणून त्यांना लाच यातला मी नाही किंवा भाजपचा तिकडून बोलला नाना पटोले साहेब असं म्हणत होते म्हणून भाजपचा म्हणला म्हणून मी तुम्ही मी सगळ्या पक्षातल्या नेत्यांचा आदर करतो पण मराठा आरक्षणाच्या विरोधात गेला की सोडत नाही आणि सोडणार बी नाही सोडणार नाही फक्त आणखीन आहे मराठ्यांच्या लाटांगावर घेऊ नका नाराजीची सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करा तुमचं आमचं शत्रुत्व नाही हीच मराठी तुम्हाला डोक्यात घेऊन असते आम्हाला आरक्षणापेक्षा काही नको तुम्ही तुमचा पाडा निवडून या वर धुळ्या करा आम्हाला hmm. काय तरी घेणार नाही पण आरक्षण पाहिजे नाही तर हॅशटॅग सुरू झाला धन्यवाद नाही हॅशटॅग है सुरू झाला आता पूर्ण पत्रकार परिषद वाढेल हॅशटॅग काय सुरू झालं नेमकं कसं लोक आता लोक आता समाज लोक समाज मालक आहे या महाराष्ट्रात हा त्यांना बस ते मालक नाहीत दोन गोष्टी पाटील तुम्ही म्हणता समाजाची नाराजीची लाट अंगावर घेऊ नका आता हाच काय म्हणजे अनेक लोकांना याच्या अर्थ कळायला लागत मराठा समाज करणार नाही सगळ्यांना ते काही पक्षाचे का मग ये म्हणता येईल स्वतःच्या न्यायासाठी समाज करायला पण समाज करणार नाही मी सांगतो तुम्हाला आणखी मी संधी तुम्ही सगळ्या स्वयंची अंमलबजावणी करा हा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन सर शंभर टक्के शब्द हा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन पण मराठे मात्र सगळ्या सोयऱ्यापासून फटत नाही आणि जीवा जीवेतवर कादारी करू शकत नाही तुम्ही मला जेलला टाका तुमचा आवाज तयार होता आला म्हणतेच चौकशीच्या आधीच कुठेही टाका कुठं बसायला तयार आहे कुठं पण कोणत्याला सामोरं जायला तयार कारण कुठंच एक रुपयाचा सुद्धा लक्ष नाहीये कोणाचाच कुणाचाच या आपण रिक्षणात यायला तयार आहे धन्यवाद दादा पण सुरुवातीच्या काळात जे विरोधी पक्ष ठामपणे तुमच्या बाजूने उभे होते तुमच्या बद्दल त्यांनी भूमिका मांडत होते ते मात्र आता कुठं ठामपणे सोबत उभं करणं बदल नाही नाही आता ते असतील नसतील त्यापेक्षा मी काय बघितलं नाही पण माझा समाज ठाम आहे आजही मला सिद्ध झालेले उद्या होणार आहे यांना नुसतं मला अटक करू द्या ज्या जेलमध्ये असत किंवा ज्या रस्त्यानं जाणार आहे त्या रस्त्यावरती करोड लोक तुम्हाला दिसणारे यांना त्या विषयांच्या पाया घातीचे मी सरकार आता मात्र भयानक <laughs> कारण मी दोषी नाही मी गोर गरीब मराठ्यांसाठी लढतोय आयुष्य मी पणाला माझं आणि माझ्या जातीला मिळाले सुद्धा खूप पोरांचं कल्याण झाले गावाचे गाव आरक्षणातले निघले त्यामुळे गावाच्या गावात लोकांचं कल्याण झाले त्यामुळे ते गाव तो दीड करोड लोकांना आतापर्यंत जवळपास आरक्षण मिळालं असं त्या माध्यमातून सत्तावन्न लाख नोंदीच्या ला माध्यमातून ते लोकांच्या लेकरांच्या आयुष्याचं कल्याण झाले राहिलेल्या मराठ्यांना आरक्षण मागतो मी हटत नाही एक जीव गेला तरी चालेल या समाजासाठी माझा जीव अर्पण करायला तयारी मराठी तयारी पण समाजाच्या पदरात आणि लेकरावर डोकर मराठ्यांच्या गुलाल टाकल्याशिवाय हटतच नाही सत्ता तू हातात येणार बन तुला तसले बन तुला जसे यंत्रणा वापरायच तशी वापर मी हटतच नाही तर काही झालं तर नाही हटत झालंय का तुम्हाला अटक करायचं करू शकते सत्ता भाऊ एका रात्री कुणाला कुंभर उठून येते उदाहरण दिलं उद्योग लगेच मी भांबिरीत मग हे लोक पाठवतो हो मुसळून गेले काय कारण नाहीच परत म्हणतात आवाज जा। का बोला तुला आवज काय पण त्याचा काय गुण आहे खून केला तिथं कापा कापे झाल्या संचारबंदी लावली आज चौथा दिवस इतक्या दिवस संचारबंदी लावता येते का आम्हाला काय ते कळत नाहीत का घ्यायचे का अधिकारी ते रिंगणात आम्ही मग मान्य न्यायालयाच्या माध्यमातून पण आम्हाला वाटवलं नाही करायचं एकदा नवतरा भेटत नाही तिथे इतकी अक्कल आम्हाला आई काय ते आम्हाला बी करते ना संचार कवा लावा लागत याचा तुम्हाला अटक करतीलच मग त्या पोरांचा काहीच अर्थ नव्हतं घरी झोपले होती त्याने काय केलं तर त्यांचा वेगळा नाही आज बात नाही एकच आहे असच करू शकतो ते रात्री नाही बरं निघून शिवला काय केलं रात्री उचललं जाणला नेलं जाणल्यावर पैठणला बघा आता अन्न जाणले पैठणला नेलं पैठण बिडकीन आणलं बिडकिन संभाजीनगरला संभाजीनगर कन्नड ला भोकर हून भोकरदनला भोकरदनहून पुन्हा संभाजीनगर पुन्हा संभाजीनगर सिल्लोड ही काय पद्धती ही कोणचे आरोपी पोलीस आरोपी आहेत का ती हि कोणचे नाही तिथं पोलीस स्टेशन आहेत काल आणि ह्या आलिवाला आण कस काय तुम्ही कोणाचीच ऑर्डर नसताना मान्य न्यायालयाची ऑर्डर होती का त्यांच्याबद्दल ह्या पोलीस स्टेशनला चौकाशाला न्या इतक्या पोलीस हद्दीत यांची गुन्हेगारी वृत्ती आहे तपासण्यात आले ते का तिकडं देवेंद्र फडणवीसनी काय अधिकारात नेले जिल्हा बदलून आमच्या पोलीस स्टेशनच्या हाती बदलून का नेले ही कोणती पावर आहे ही कोणची पावर आहे मराठी इकडे नाही जाता मराठी पुरे शिकले ही कोणती पावर आहे अचानक वापरता कोणची पावर आहे तुमच्या हातीपुरता ठीक आहे तुमच्या जिल्ह्यापुरता ठीक आहे तुम्ही तीन जिल्हे बदलून नेताय आरोपी बी नाहीये न्यायालयाने चौकशीचे त्यांना ऑर्डर बी केलेले नाही त्यांच्याकडून काही जप्ती जागीच आहेत का त्यांच्याकडून काही रिकवर करायचंय का तुम्हाला त्यांच्या रीक एकशे वीस ब लागू केलाय का कोणत्या कटात कटलेत ते आम्हाला आकली नाहीत का आम्हाला कळत नाही का पण आम्हाला नाही जायचं तरी पण तुमच्या खिलाफ नोकरीचा प्रश्न असतो नोकऱ्या मिळत नाहीत आजकाल कुठं नेऊन बसेल आता तसं मला टाकणार झाली चौकशी गाठ लावायचा दिला टाकून मग कळत थांब तुम्ही दवाखान्यात पाच ते सात एवढा पोलीस बंदोबस्त नव्हता येतात यावेळेस तुम्हाला एवढा बंदोबस्त लावण्यात आला त्याचं काही वेगळे कारण असतात ज्यात माहीत नाही त्यात मी बोलत ज्यात मला माहीतच नाही ते का लावले ते संरक्षणाच्या दृष्टिकोनातून लावले असते किंवा त्यांना काही माहिती आली असत पोलीस बांधवांना ते देवेंद्र फडणवीस कोण कोण तिकडे लोक पाठवून गोळ्या घालीन म्हणून कारण पोलीस बांधवांची जबाबदारी जनतेचं रक्षण करणे हे करत असतील अचानक जात नाहीत घडले खूप समोरच्या माझं कोणतंही काम तुम्ही सहा महिन्यात पत्रकार बंधूंनी बघितलंय जाहीर आणि कोणाच सांगतो देवेंद्र फडणवीस माझे शत्रू नाही अजिबात ना अजिबात नाही फक्त त्यांनी सगळे सोयरीच्या अंमलबजावणी द्यावी आणि ते सरकार आहे सरकारला भांडण्याशिवाय मला मदत न सर आम्ही त्या दिवशी अटक करावी अचानक कुठले तुम्ही कुठं मी आता चाललो होतो ना मला अधिकार झाले ना अचानक निघाले अरे अचानक निघालो पण मी निघालो ना आता म्हणले तुम्ही अचानक निघत नाही अरे बाबा अचानक खाऱ्या हाता निघत नाही सांगून निघलो तिथे मग मीडिया तुमचे प्रश्न जर दोन तीन तर येगळेच यायला लागले कसं काय असं कसं काय मग चांगले ते चांगले वाटतात हो ना अरे आड होणे विचार येतात ते प्रश्न मला लगेच विचार करायला होते मी आता अचानक नाही जाणार म्हणजे तिथं सांगून गेलो ना पण अचानक नाही तुमच्या समोर हे सांगायचंय मला तो okay. जाहीरच सांगतो ना पण फसवीत नाही ना मग तिथं पोलीस बांधव होता सगळा सगळे होते ना आणि जाहीर समाजाची बैठक होती असं नाही ना त्यांना चलो धन्यवाद माझ्या पोलीस आयुक्तांना निवेदन देणार आहे तुमची कायदेशीर कारवाई करून माझा तुमचा बॉस करा मला बंधू तुम्ही कशाला मराठी मी करणार आहेत त्यांच्यावर पण आम्ही बघतोय काय काय करते ते अख्या राज्यातून त्यांनी सहा महिने फसवून कशी कशी केली आणि कोणत्या पंच्या मंत्र्यांनी केली कोणते सचिव आले होते कोणते अधिकारी आले होते सगळ्या उघडे दाखवला आणि अख्ख्या राज्यातून फक्त कोणीत आणखी काळजी मराठ्यांनी बाहेर काढला नाही पाच सात दिवस शांत चित्ताने बघताय आणि मराठ्यांनाही मी तसं आवाहन केलेलं शांत चित्ताने आपण बघू जरा काय करतो याची मजा घेऊ कारण यांनी आपली सहा महिने मजा घेतली जे जसे करते तसं सगळे रूल प्रक्रिया होणार आहे टोटल कोणी सुटणार नाही ते त्यांच्यावर चारशे वीस होतो ना एकशे वीस बसतोय त्यांच्यावर सामूहिक सगळे जण मिळून आमच्यावर कट रचून आमची फसवणूक केली कस काय एकशे वीस